नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, संतवाणी मधील जी दुसरी कविता आहे योगी सर्व काळ सुखदाता, या कवितेवरचा आपण स्वाध्याय पाहणार आहोत. पहिला प्रश्न आहे, खालील चौकटी पूर्ण करा. अभंगात वर्णिलेला चंद्रकिरण पिऊन जगणारा पक्षी कोण? तर चकोर. पिल्लांना सुरक्षितता देणारे पक्षिणीचे पंख. चिरकाल टिकणारा आनंद स्वानंद तृप्ती. व्यक्तीला सदैव सुख देणारा योगी. खालील शब्दाचे कवितेतील समानार्थी शब्द शोधा. जीभ रसना, पाणी जीवन उदक जल, गोडपणा मधुरता, ढग मेघ. पुढे पहा, खालील आकृती पूर्ण करा. ती आकृती तुम्हाला दिलेली आहे, त्याची उत्तरं सुद्धा तुम्हाला दिलेली आहे. योग्याचे मृदुत्व सर्वांशी त्याप्रमाणे, तर पिलियासी पाखोवा, चंद्रकिरण चकोरासी, जीवासी जीवन. पुढचा प्रश्न आहे, खालील तक्ता पूर्ण करा. योगी पुरुष आणि जीवन या दोघांमधला फरक विचारला आहे. तर योगी पुरुष याचा अंतर बाह्य निर्मळ असते, म्हणजे निर्मळ करतात आपलं जीवन. तर पाणी हे वरवरचा मळ स्वच्छ करतो. योगी पुरुष सर्व काळ सुखदाता, जीवन एकदा संतुष्ट होतो पण पुन्हा तहान लागते. योगी पुरुषाचं स्वानंद तृप्ती चिरकालासाठी देतात आणि जीवन हे म्हणजे पाणी क्षणिक तृप्तता मिळते. योगी पुरुष योग्यांचे गोडपण सर्व इंद्रियांना कळते. जीवन पाण्याची मधुरता फक्त जिभेलाच कळते. योगी पुरुष योगी खाली येतात आणि जनांचा म्हणजे जे जन आहेत, जी लोक आहेत त्यांचा उद्धार करतात. पाणी खाली पडते आणि अन्नधान्याची निर्मिती करते. हा दोघांमधला फरक म्हणजे डिफरन्स आहे. पुढे पहा, काव्य सौंदर्य. खालील ओळींचे रसग्रहण करा. इथं रसग्रहण विचारले. तैसे योगी यासी खालू ते येणे, जे इहलोकी जन्म पावने, जन निववी श्रवण कीर्तने निज ज्ञाने उद्धरी. उपरोक्त पंक्ती योगी सर्व काळ सुखाचा या अभंगातील असून ती संत श्री एकनाथ महाराजांनी लिहिलेली आहेत की त्यांनी योगी पुरुषाची तुलना पाण्याशी करून योगी पुरुष पाण्यापेक्षा कसा श्रेष्ठ आहे हे सांगितले आहे. एकनाथांनी योग्याची तुलना पाण्याशी केली आहे, पण योगी पाण्यापेक्षा अतिश्रेष्ठ कसे हे उदाहरण पटवून त्यांनी या कवितेद्वारे दिले आहे की ज्याप्रमाणे मेघाच्या पाण्याने अन्नधान्य उगवते, सर्व लोक जसे तृप्त होतात, त्याप्रमाणे योगी सर्वश्रेष्ठ असून ते केवळ लोकांकरिता उच्च लोकांतून इहलोकात खाली येतात, जन्म हो घेऊन हाल अपेष्टा भोगतात. ते केवळ लोकांच्या कल्याणाकरिता हाल अपेष्टा कथेच्या माध्यमातून जनांना म्हणजे लोकांना संतुष्ट करतात, आत्मज्ञानाने लोकांचा उद्धार करतात.
योगी पुरुष पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. योगी सर्वकाळ सुखदाता या अभंगामध्ये संत श्री एकनाथ यांनी योगी पुरुषाची महानता अत्यंत समर्पक शब्दात दाखवली आहे. त्यांनी योगी पुरुषाची तुलना जीवन अर्थात पाण्याशी केली आहे की पाण्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहेत. पाण्याने वर वरचा मळ निघतो, पण योग्यांच्या ज्ञानाने अंतर्बाह्य निर्मळता होते. पाण्याने एकदा संतुष्टता मिळते आणि परत तहान लागते, पण योगी चिरकाल टिकणारी स्वानंद तृप्ती देतात. उदकाचा म्हणजे पाण्याचा जो गोडवा आहे तो फक्त जिभेलाच कळतो, पण योग्यांचा गोडवा त्यांचे ज्ञानाचे शब्द, प्रेम सर्व इंद्रियांना तृप्त करतात. मेघांच्या पाण्याने अन्नधान्य पिकते व जनांची भूक भागते, पण योग्यांच्या कीर्तनाने निज ज्ञानाने जनांचा उद्धार होतो. त्यांचे जे जीवन आहे ते पूर्ण काय होते, सफल होते, असे त्यांनी या ओळीमध्ये स्पष्ट केले. पुढचा प्रश्न आहे की योगी पुरुष आणि पाणी हे दोघेही सामाजिक कार्य करतात हे स्पष्ट करा. तर संत एकनाथांनी योगी सर्व काळ सुखदाता या अभंगामध्ये योगी पुरुष आणि पाणी यांचे समाजासाठीचे जे योगदान आहे ते दाखवून दिले की पाणी तहान शमवते, काही काळापुरती संतुष्टी देते, मेघाच्या पाण्याने शेती पिकते, अन्नधान्य पिकते, सर्वांची भूक भागवली जाते, रच रसनेला म्हणजे जिभेला तृप्ती मिळते, मळ घालवते, स्वच्छता करते. योगी पुरुष ज्ञानदानाने लोकांना सुखी समाधानी करतो, त्यांना कायमची तृप्तता देतो, सर्वेंद्रिय तृप्त करतो. मेघांचे जे पाणी आहे ते खाली पडून शेती पिकवते, पण योगी पुरुष तर स्वतःच उच्च अवस्थेतून इहलोकात जन्म घेतात. सर्व दिनांना जनांना कीर्तन प्रबोधनाद्वारे आत्मज्ञानाचे चिरंतन सुख देतात, त्यांच्या जीवनाचा उद्धार करतात. योगी पुरुष आणि पाणी हे दोघेही समाजासाठी अमूल्य आहे असे या कवितेमध्ये कवींना म्हणजे संत एकनाथांना सांगितले आहे. मी रसग्रहण याची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पाठवलेली आहे. या कवितेचा भावार्थ देखील मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, तुम्ही एकदा पहा आणि तुमच्या जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही हा भावार्थ, या कवितेवरचे प्रश्न उत्तरे तुम्ही पाठवा. ठीक आहे, धन्यवाद.